तर नमस्कार. सकाळी व्हिडिओ आपण बनवला नाही निघताना, पण आता आपण निघालेलो आहोत अशा एका ठिकाणी जिथे आपण पूर्ण जंगलामध्ये राहणार आहोत. खूप भारी असणार आहे ठिकाण ते आणि तुम्ही पूर्ण तो व्हिडिओ नक्की बघा. हा एका ठिकाणी आपण टपरीवर थांबलो आहे चहा पिण्यासाठी. सकाळी निघायला लेट झाला, त्यामुळे आपण निघताना व्हिडिओ बनवला नाही, पण आता व्हिडिओ बनवतोय. साधारण एक 10 किलोमीटर अंतर राहिलं आहे आपण ज्या ठिकाणी जाणार आहोत तिथे पोहोचण्यासाठी. खूप छान व्हिडिओ होणार आहे, शेवटपर्यंत बघा. आपण चाललेलो आहोत. ऑफ रोड आहे, पूर्ण खराब रस्ता आहे, पाहू शकता. हे बघा किती छान असं घर आहे हे आतमध्ये जंगलामध्ये. हेच खरं आयुष्य आणि हेच खरं. तुम्ही पाहू शकता, पूर्ण जंगल आहे. संध्याकाळी एकटं तर कोणी येऊ शकणार नाही असं हे जंगल आहे. अजून आपल्याला 8 किलोमीटर आतमध्ये जायचं आहे. म्हणजे विचार करा, हे किती आतमध्ये मोठं जंगल असेल. पूर्ण ऑफ रोड आहे हा, असा रस्ता आहे आणि मध्ये मध्ये अशी छोटी छोटी गावं आहेत. पण जंगलाच्या मधोमध आहोत. पाहू शकता. इथं आमच्या तीनच गाड्या आहेत. खूप फर्स्ट टाइम हा एक्सपिरियन्स आम्ही अनुभवणार आहे. जंगलाच्या मधोमध आम्ही पूर्ण आज दिवस आणि रात्र घालवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप छान अनुभव असतील. बघूया आपल्या नशिबात वाघ भेटतो की नाही ते.
हाय गाईज, तुम्ही बघताय घनदाट जंगल असं आहे. रस्त्याच्या दुतर्फा अशी मोठमोठेली झाडे आहेत. साग, शिसव तसेच निलगिरी ह्या वनात तुम्हाला बघायला भेटतील. ती वर्षानुवर्ष इथे मोठी होत आहेत.
मध्येच असं तुरळक अशा गाड्या तुम्हाला जाताना दिसतील, नाही तर तुम्हाला रस्त्याच्या दुतर्फा पूर्ण झाडं आणि हिरवंगार असं वातावरण पाहायला मिळेल. खरंच पावसात आम्ही नक्की येणार आहे, कारण पावसातलं वातावरण इकडचं खूप छान असणार आहे. तर आता आपण आलेलो आहोत जिथे आपण आपला स्टे करणार आहोत ते ठिकाण आहे. तुम्ही सगळं चारीकडे बघू शकता, पूर्ण जंगल आहे आणि या जंगलाच्या आतमध्ये आपला स्टे असणार आहे. आपण टू व्हीलरवर आलो आहे, गाड्या तिथे पार्क केलेल्या आहेत आपण आणि इथे आपण राहणार आहे. तर बघूया आता पूर्ण आपण याची सफर करूया, नेमकं कसं राहण्याची सोय आहे. तर मी पण पहिल्यांदाच आलो आहे, तर बघूया नेमकं कशी सोय आहे ते. ओके, कट. हे आपण आज रात्री इथे निवांत आपला प्रोग्राम करणार आणि
दाखव ना, इकडं दाखव.
हे उद्या आपण घेऊ ना सकाळी मस्त.
सकाळी सकाळी काय नसतं, आल्या आल्याच असते ती अर्ध्या एक तासासाठी.
पाहू शकता, खूप छान आहे आणि पूर्ण साईडने जंगल आहे. आपल्या शहरातील धकाधकीच्या जीवनापासून लांब अगदी निवांत असे आपण क्षण आज अनुभवणार आहोत. पूर्ण व्हिडिओ बघा, व्हिडिओचे 3 ते 4 पार्ट असतील. आता आपण पोहोचलेलो आहोत, ह्याच्यानंतर दिवसभराचा एक पार्ट असेल, रात्री आपण कसं एन्जॉय करणार त्याचा पार्ट असेल आणि दुसरं उद्या आपण दुसऱ्या काही स्पॉटवर जाणार आहोत, ते देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत. तर पाहू शकता हे रूम्स, हे 2 सूट आहेत, हा एक सूट आणि हा एक सूट. तर पाहू शकता हे आपलं, हे सर्व सागवान लाकडाचं बनलेलं आहे. हे फुल वुडन आहे. हा असा रूम. खूप कम्फर्टेबल आहे आणि हा बेड, एक्स्ट्रा मॅटसुद्धा आहेत आणि ही विंडो आहे. पाहू शकता पूर्ण जंगल आहे साईडने आणि जंगलाच्या मध्ये आपण राहत आहोत. कपडे वगैरे ठेवण्यासाठी शोकेश पण आहे आणि खूप छान आहे. म्हणजे जन्नत काय असेल तर हेच. आम्ही थोडं सीझन आमचा जरी थंडीचा थोडाफार असला तर पावसात खूप इथे वातावरण छान आहे. हा एक रूम आणि डायनिंग एरिया तुम्हाला मी दाखवतो, जिथे जेवणासाठी पाहू शकता. हा आहे आपला डायनिंग एरिया. इथे बसून आपण जेवू शकतो. आणि हे बघा, हा आहे बॅक साईडचा. इथून आपण खाली जाऊ शकतो. पूर्ण हे सागवानाच्या लाकडापासून बनवलेलं आहे. हे बघा, जंगल पूर्ण मागे आणि जंगलाच्या मधोमध आपण राहत आहोत आता. मजा येणार आहे खूप. पूर्ण अजून दिवस जायचा आहे. संध्याकाळी आपण थोडं भटकंती करणार आहे जंगलामध्ये आणि रात्री तर खूप मजा येईल. व्हिडिओ बघा कंटिन्यू. कदाचित आपण पार्टमध्ये बनवू किंवा कंटिन्यू व्हिडिओ टाकू, जसं जमेल तसं. पण बघू शकता, असं हे नेचर तुम्हाला मुंबई आपल्यासारख्या शहराच्या ठिकाणात तुम्हाला भेटणार नाही. यासाठी तुम्हाला असंच इकडेच यावं लागेल. हे नेमकं ठिकाण काय आहे हे तुम्हाला मी व्हिडिओच्या शेवटी सांगेल. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. संध्याकाळी इथे बसून आपण निवांत आपली पार्टी करू शकतो किंवा संध्याकाळी इथे बसून गप्पा मारू शकतो. तुमचा जर 15-20 जणांचा ग्रुप असेल तरीसुद्धा तुम्ही इथे येऊ शकता. हे पाहू शकता, फुल हे सागवणच्या लाकडापासून बनवलेलं आहे. फुल हे बघू शकता तुम्ही. आणि समोर असं हे नेचर, पक्ष्यांचा आवाज तुम्हाला ऐकू येत असेल. हा गेट आहे जिथून आपण मगाशी एंट्री केली. पूर्ण जंगल आहे, पूर्ण जंगल. तर चला, आपण आता थोडंसं फ्रेश होऊया आणि मग फ्रेश होऊन मग मी पुढे आपण आता काय जेवण बनवण्याचा कार्यक्रम करणार आहे, तर जेवणसुद्धा बनवूया, कारण आम्ही सर्व सामान घेऊन आलेलो आहोत जेवण बनवण्यासाठी. तर जेवण पण आम्ही काय काय बनवणार आहे ते आपण पुढे व्हिडिओमध्ये बघा नक्की. तर हे आहे आपलं किचन, जिथे आपण आता जेवण बनवणार आहे. ऑलरेडी आपले मेंबर इथे पोहोचलेले आहेत आणि आता हे जेवणाची तयारी करत आहेत. हे लोक नॉनव्हेज खाणार आहेत, मी नॉनव्हेज खात नाही आणि मला जास्त भूक नाही आहे, त्यामुळे मी स्वतःला मॅगी बनवणार आहे.
तर हे आपलं गरम झालेलं आहे. आता आपण इप्पी बनवणार. थोडंसं त्याच्यामध्ये तेल टाकूया. तेल गरम झालेलं आहे, बघू शकता. याचं फाडण्याची पण एक पद्धत आहे. हे बघा, लोक असं तोंडाने फाडतात, ते चुकीचं आहे. हे असं मधून हा जो मसाला आहे तो आपण थोडं तेल टाकूया, म्हणजे जरा अजून चांगल्या प्रकारे
ते उतरतो.
फ्राय होईल. आता आपण पाणी टाकूया. अशा प्रकारे आपण ही 3 पाकिटं टाकून देऊ.
तुला एक व्हिडिओ दाखवतो जरा.
हे आमचे नॉनव्हेजचे कुक. काय बनवत आहे?
आपण बनवतोय चिकन.
चिकन सुक्कं आहे का?
चिकन ग्रेव्ही बनवतोय.
ग्रेव्ही का? ओके. आपण हळद टाकली आहे. चिकन ऑलरेडी धुवून घेतलं व्यवस्थित, हळद टाकली आहे, थोडंसं मीठ टाकलं. इकडे आपली इप्पी मॅगी काही म्हणा तुम्ही, होते मस्त. आवाज तुम्ही पाहू शकता आणि ऐकू पण शकता.
आणि तुम्हाला एक खूप छान इंटरेस्टिंग गोष्ट दाखवतो या गॅसची. हे बघा, याला बटनच नाही आहे. दोन्ही जे आहेत ते बटन नाही आहे, तरी पण हे गॅस चालू आहे. हे छानपैकी प्रॉपर हलवून घ्यायचं आहे. नॉनव्हेजमधलं मला जास्त कळत नाही, पण याला काय म्हणतात? लेग पीस.
हे लेग पीस आहे.
अच्छा, प्रत्येक वेळेस नॉनव्हेजचे कुक आपले ठाणे सिटी पोलीस. आणि हे आमचं व्हेज तयार होत आहे. भूक जास्त नसल्यामुळे आपण ही मॅगीच बनवली आहे. रात्री आपण पनीर बनवणार आहोत, त्याचा पण व्हिडिओ मी टाकणार आहे. आणि हे किचनच्या जस्ट विंडोला बघा तुम्ही, मागे पूर्ण जंगल आहे, पाहू शकता पूर्ण जंगल आणि हे आपलं किचन. असा हा आपला सर्व व्ह्यू खूप भारी. आता हे आपलं जवळजवळ पूर्ण शिजलेलं आहे. आपण आता वरती कोथिंबीर टाकूया. शिजलेलं आहे, खाली लागता कामा नये, बऱ्यापैकी शिजलेलं आहे. आणि हे आपले आता रेडी झाले. सुगंध असा मस्त आलेला आहे खाण्यास. मला थोडंसं चीज पाहिजे होतं, पण आता इथे एवढ्या जंगलात उपलब्ध नाही आणि आपण पण विसरलोय, पण it's okay, खूप भारी झालं.
बघ तिला काय काय टाकलं आणि आपल्यात काय.
आता आपलं चिकन तयार झालेलं आहे. याच्यामध्ये चिकन आहे.
खुल जा सिम सिम.
हे आपलं चिकन रेडी आहे. दिसताना तर खूप भारी दिसतंय, पण मी काय खात नाही. बघूया आता जे खाणार आहेत त्यांना कळेल की चिकनची टेस्ट कशी झाली आहे. कमेंट करून सांगा तुम्हाला कसं वाटतंय.